शस्त्र म्हणून दगडाचा वापर केला मावळ्यांनी. दगड दगड वापरून युद्ध लढले मावळे आपले, लक्षात घ्या. म्हणजे वेळ प्रसंगी हातात आलेल्या कोणत्याही वस्तूला आपले मावळे शस्त्र म्हणून वापरू शकतात. जगाच्या इतिहासानं या गोष्टीची नोंद घेतली आहे मित्रांनो. तिथं ते रडत नाही बसले, हे आता माझ्याकडे तलवार नाही, तिला धार नाही लावलेली, मी नाही युद्ध खेळणार, चाललो निघून. अजिबात अशी कंप्लेंट नाही. किती आहोत आपण? थोडेच आहोत, हरकत नाही. मॅनेजमेंट, नियोजन केलं, व्यवस्थापन केलं, मिळेल ते दगडगोटे जमा केले. आज धनाधन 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 असे दगडगोटे मारले का नाही? अरे त्यांना बी कळना गेलं हे नवीन शस्त्र कोणतं आहे. पण एक गोष्ट नक्की इथे मी सांगतो आपल्याला, ती तात्पुरती माघार होती, ती कायमस्वरूपीची हार नव्हती. कारण ती माघार घेतल्याच्या नंतर, तह केल्याच्या नंतर महाराजांनी आपल्या पद्धतीने पुन्हा शत्रूचा काटा काढायचा तो काढलाच आहे. याला छत्रपती शिवाजी महाराज मार्ग म्हणतात. म्हणजे काय, मोडेन पण वाकणार नाही, हे ठीक आहे, गरज आली तिथे नक्कीच वाकावं लागेल, झुकावं लागेल, पण ज्याच्यामुळे झुकावं लागलं त्याचा पुन्हा काटा काढल्याशिवाय राहणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मार्ग आहे. मित्रांनो, जय शिवराय. आज आपण या व्हिडिओमध्ये खूप सुंदर आणि पराक्रमाची कथा पाहणार आहोत. अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांवरती जितकं आपलं प्रेम आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि त्या पराक्रमाने आपण जेवढे प्रेरित होतो तेवढेच आपण छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी जो पराक्रम गाजवला त्या पराक्रमामुळे सुद्धा प्रेरित होतो. आज आपण एका अशाच शूर मावळ्याचा पराक्रम, स्वराज्यासाठी त्यांनी दिलेलं योगदान आणि बलिदान याचा अभ्यास या व्हिडिओमध्ये करणार आहोत. अर्थात sharthine खिंड लढवली हे जे टायटल अजरामर आहे, या टायटलचा आपण पूर्ण अभ्यास या घटकामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. bajiprabhu देशपांडे ज्या घोडखिंडीमध्ये लढले, अमर झाले, ज्या मावळ्यांच्या मदतीने शिवराय पन्हाळगडावरून विशाळगडावरती सुखरूप पोहोचू शकले, त्या सर्व मावळ्यांच्या bajiprabhu देशपांडे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून या घटकाची सुरुवात करतो. गोष्ट अशी झालेली होती, महाराजांनी स्वराज्यावर आलेलं अफजल खान रूपी संकट अतिशय युक्तीने संपवलं होतं आणि अफजल खानाचा वध झाल्यानंतर सैनिकांचा, शत्रूच्या सैनिकांचा मावळ्यांनी जो धुवा उडवला आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान हा कसा बसा निसटला. विजापूरला जाऊन त्यांनी रिपोर्टिंग केली आदिलशाहच्या दरबारामध्ये की अब हमारी कुछ भी खैर नहीं.
वो दख्खन का चूहा नहीं, सच में तो बहुत बडा शेर है शिवा. ही बातमी ज्या वेळेला आदिलशाहच्या दरबारामध्ये विजापुरामध्ये कळाली, सगळीकडे हाहाकार माजला. एवढा बलाढ्य सरदार शिवरायांनी चुटकी सरशी संपवला. एवढा हजारोंचं सैन्य असताना सुद्धा युक्ती वापरून आपल्या युक्तीच्या आणि शक्तीच्या सामर्थ्यावरती महाराजांनी खूप मोठं युद्ध अतिशय वेगळ्या तंत्राने जिंकलं होतं. महाराज हजारोंच्या त्या सैन्यांसोबत लढत बसले नाहीत. त्यांचा जो नेतृत्व करणारा अफजल खान होता त्यालाच गोड बोलून बाजूला काढलं आणि त्याला संपवला. बर, छत्रपती शिवाजी महाराज एवढ्यावरच थांबलेले नाहीत. महाराजांनी लागलीच पन्हाळगड जिंकून घेतला आणि पन्हाळगड जिंकून घेतलाय ही बातमी ज्या वेळेला विजापुरात पुन्हा कळाली तेव्हा आदिलशाह चिडला, भयंकर चिडला. शिवरायांनी तोरणगडापासून जी सुरुवात केलेली होती ती आता पन्हाळगडापर्यंत येऊन थांबली होती. आणि दरम्यान जेवढे काही सरदार, ज्या ज्या काही गोष्टी, ज्या ज्या कारवाया आदिलशाहनी केल्या होत्या त्याला तेवढाच तडाखेदार उत्तर महाराजांनी दिलेलं होतं. आणि मग म्हणून तो संताप येणारच आहे. आदिलशाह चिडला, एवढा चिडला की मग त्याने शिवरायांना संपवण्यासाठी सिद्धी जौहरला पाठवलं. सिद्धी जौहर हा त्याचाच एक सरदार होता. मग सिद्धी जौहरला पाठवल्यानंतर अफाट मोठं सैन्य घेऊन, फौज फाटा घेऊन सिद्धी जौहर पन्हाळगडाच्या दिशेने निघाला. आणि माहितीये का, याच वेळेला सिद्धी जौहर सोबत अफजल खानाचा मुलगा फाजल खान सुद्धा आला होता. आता कशासाठी, तर आपल्या बापाच्या वधाचा बदला घेण्यासाठी. म्हणजे अफजल खानाचा तो मुलगा आहे ना फाजल खान, ते आपल्या वडिलांना संपवलं गेलंय आणि म्हणून त्याचा बदला मी घेणार म्हणून तो निघाला. जणू काय सहलीला जायचं होतं. अरे मरायला निघालाय साक्षात, तू लक्षात ठेव. असो, तर तोही सिद्धी जौहरच्या सोबत सामील झाला आणि मग सिद्धी जौहरनी पन्हाळगडाकडे कूच केली. पण मित्रांनो लक्षामध्ये घ्या, पन्हाळाला ज्या वेळेला सिद्धी जौहरनी वेढा दिला त्याही त्याही वेळेला महाराजांनी हे सुद्धा काम अतिशय शांततेनं, शक्तीपेक्षा युक्तीनं हे काम त्यांनी केलं. आणि मग महाराजांनी थोडे दिवस वाट पाहिली. का वाट पाहिली? त्याचं कारण असं होतं की सिद्धी जौहर ज्या वेळेला त्यांनी पन्हाळगडाला वेढा दिला, लागलीच काही दिवसानंतर पावसाळ्याला सुरुवात होणार होती. आणि पावसाळ्याला सुरुवात होणार म्हटल्याच्या नंतर नक्कीच आता सिद्धी जौहर पन्हाळगडाचा वेढा थोडासा सैल करेल किंवा त्याचे सैनिक सुद्धा कंटाळलेले असतीलच, दमलेले असतील आता ते. आणि मग हा वेढा थोडासा ढिला झाला की आपण या ठिकाणाहून निसटून जावं अशा प्रकारचा बेत महाराजांचा होता. पण झालं उलट.
पावसाळा सुरू होताच सिद्धी जोहरनं पन्हाळगडाचा वेढा आणखीन मजबूत केला. आणखीन त्यांनी सैनिकाला कामाला लावलं आणि पहारे वाढवले. अशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चिंतेमध्ये पडले. काय करावं त्यांना कळेना, कारण अतिशय कमी सैनिकांच्या बळावरती हजारोंच्या शत्रू सैन्याबरोबर लढणं म्हणजे आपली चांगली माणसं गमावणं होय. आणि महाराजांनी कधीही दरवेळेला हा निर्णय घेतलेला आहे. <coughs> ज्या ज्या वेळेला महाराजांना असं लक्षात आलंय की आपलं सैन्य विनाकारण युद्धामध्ये मरतंय, असं ज्या वेळेला त्यांच्या लक्षात आलंय त्या प्रत्येक वेळा महाराजांनी माघार घेतली आहे. हा, पण एक गोष्ट नक्की इथे मी सांगतो आपल्याला, ती माघार म्हणजे काय कायमस्वरूपीची हार नसून ती तात्पुरती माघार होती, ती कायमस्वरूपीची हार नव्हती. कारण ती माघार घेतल्याच्या नंतर, तह केल्याच्या नंतर महाराजांनी आपल्या पद्धतीने पुन्हा शत्रूचा काटा काढायचा तो काढलाच आहे. याला छत्रपती शिवाजी महाराज मार्ग म्हणतात. म्हणजे काय, मोडेन पण वाकणार नाही हे ठीक आहे, पण महाराज याच्या पुढे जाऊन त्यांच्या महाराजांच्या नियोजनातून आपल्या असं लक्षामध्ये येतंय की मोडेन पण वाकणार नाही असं नाही म्हणणार मी, गरज आली तिथे नक्कीच वाकावं लागेल, झुकावं लागेल, पण ज्याच्यामुळे झुकावं लागलं त्याचा पुन्हा काटा काढल्याशिवाय राहणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मार्ग आहे. जिथं आपलं नुकसान होतंय लक्षात आलं, जिथं आपली भूमी संकटात आहे लक्षात आलं, जिथं आपली माणसं संकटात आहेत लक्षात आलं, युद्ध करून फायदा नाही हे जेव्हा कळालं त्या त्या प्रत्येक वेळेला महाराजांनी एक पाऊल मागं घेतलेला आहे. मात्र मागं घेतलेलं हे पाऊल तात्पुरती माघार होती, कायमस्वरूपीची हार अजिबात नव्हती. ज्याच्यामुळे माघार घ्यावी लागली त्याला त्या प्रत्येकाला महाराजांनी धडा दिलाय, प्रत्येकाने प्रत्येकाला महाराजांनी संपवलेला आहे हे लक्षात ठेवा. आणि शत्रूला संपवायचंच असतं हेही आपल्या कायम लक्षामध्ये असावं. मग आता सद्यस्थितीमध्ये वेढा अधिक घट्ट झाल्यामुळे महाराज चिंतेमध्ये पडले. काय करावं महाराज महाराजांना सूचना झालं आणि मग चिंता वाढली. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर गडावरची शिदोरी सुद्धा संपत येत होती. शिदोरी म्हणजे काय, तर गडावरती काय धान्याची कोठारं वगैरे असतात आणि गडावरती जी काही माणसं राहायला आलेली असतात किंवा त्या सैनिक वगैरे सोबत असतात, या सगळ्यांना दररोज अन्न लागतच ना. मग हा अन्नाचा साठा हळूहळू संपत यायला लागलेला होता आणि मग गडावरची शिदोरी संपत येत असल्यामुळे काय करावं हे शिवरायांना सुचत नव्हतं. तेव्हा शिवरायांनी आपल्या नेहमीच्या पद्धतीने, जे लेटर रायटिंग मध्ये त्यांचा हात कुणी धरू शकत नव्हतं, सुंदर असं लेटर म्हणजे पत्र लिहिलं, निरोप पाठवला. निरोप काय पाठवला की आम्ही चुकलो, आम्हाला माफ करा, आम्ही किल्ला परत तुमच्या स्वाधीन करतो, म्हणजे तुम्हाला आम्ही किल्ला परत देऊन टाकतो, असा निरोप महाराजांनी पाठवला. असा निरोप महाराजांनी पाठवल्याबरोबर सिद्धी जोहर आधीच एवढ्या महिन्यांपासून त्या पन्हाळगडाला वेढा देऊन बसलेला होता, कंटाळून गेलेलं सैनिक, आणि त्याच्यामध्ये इतकी गोड बातमी त्यांना मिळाली की अरे च्छा, इथं तर लढायची गरजच नाही.
स्वतःच किल्ला परत आपल्याला आयता मिळणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ते इतके खुश झाले, सिद्धी जौहर खुश, त्याचे सैनिक त्याच्याहून दहापट खुश. मग काय, नाच गाणे हुक्का पाणी याला जणू तिथे जोरच चढला. सगळे सैनिक याच्यामध्ये गुंतून गेले. Let's dance, party सुरू झाली त्यांची आजच्या भाषेमध्ये. खुशी खुशीमध्ये त्यांनी सगळं सेलिब्रेशन सुरुवात केलं. पण लक्षामध्ये घ्या, याच ठिकाणी ते खूप मोठी चूक करत होते. अक्षरशः आनंदोत्सव साजरा करायला त्यांनी सुरुवात केली. आणि मग इकडे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मार्गाचा अवलंब करायला सुरुवात केली. बॅटल प्लॅन, युद्धाचा प्लॅन महाराजांनी तयार करायला सुरुवात केली. म्हणजे काय आहे, इथं शक्तीपेक्षा युक्तीने लढायचं महाराजांनी ठरवलं. आणि युक्तीनं कसं लढायचं ठरवलं, तर याच्यासाठी महाराजांनी जी युक्ती लढवली त्यामध्ये दोन पालख्या सजवल्या गेल्या. मित्रांनो लक्षात घ्या, अतिशय महत्वाचा प्रसंग आहे. दोन पालख्या सजवल्या. दोन पालख्यापैकी एका पालखीमध्ये स्वतः छत्रपती शिवाजी महाराज बसणार होते आणि दुसऱ्या पालखीमध्ये त्यांचं सोंग घेतलेली व्यक्ती, म्हणजे त्यांची वेशभूषा केलेली जी दुसरी व्यक्ती होती, जी की हुबेहूब महाराजांसारखी दिसत होती, ती दुसरी व्यक्ती दुसऱ्या पालखीमध्ये बसणार होती. आणि शिवरायांची जी पालखी होती ती अवघड वाटेने किल्ल्यावरून निघून जाणार आणि जो दुसरा व्यक्ती ज्या दुसऱ्या पालखीमध्ये शिवरायांचं रूप घेऊन बसलेला आहे ती पालखी मुद्दा म्हणून राजदिंडी दरवाजामधून जाणार. म्हणजे काय होईल की शत्रूच्या सैनिकांना ती दुसरी पालखी सहज दिसेल आणि दिसल्याबरोबर ते काय करतील, येऊन अटॅक करतील, ट्रॅप करतील आणि ती पालखी पकडतील. आणि शिवाजी महाराजांनाच पकडलोय या भावनेमध्ये ते अजून जास्त जल्लोष करत बसतील. म्हणजे अशा प्रकारचं नियोजन होतं. पण इथं लक्षात येते का आपल्याला की ठीक आहे, एका पालखीमध्ये महाराज बसतील, ते अवघड वाटेने निघून जातील, काही अडचण नाही. पण दुसरी पालखी जी राजदिंडी मार्गाने जाणार आहे, जी की शत्रूच्या सैनिकांना दिसणार आहे सहजपणे, मग शत्रू पकडणार आहेत आणि पकडल्यानंतर शत्रू त्या पालखीमध्ये शिवरायांचं सोंग घेऊन बसलेल्या व्यक्तीचं काय करणार? अर्थात जी व्यक्ती त्या पालखीमध्ये बसली आहे त्या व्यक्तीचं बरं वाईट होणार ना, ती व्यक्ती संपणार ना का? ज्या वेळेला लगे लक्षात येईल त्यांच्या, ज्या क्षणाला लक्षात येईल की अरे च्या, शिवाजी महाराजांना पकडायचं होतं पण हा दुसराच निघाला, मग त्यावेळेला ते सोडतील त्याला? नाही सोडणार. मग माझा प्रश्न असा इथे की ही जबाबदारी कोण स्वीकारणार? ड्रामा मूवीमध्ये एखादा रोल करणं सोपं आहे, पण प्रत्यक्ष जीवनामध्ये साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल करणं, त्यांची भूमिका करणं, आणि अशा वेळेला खरं खरं संकट तिथे अंगावर येणार आहे, तिथं काय डुप्लिकेट तलवारी असणार नाहीत.
तिथे काय खोटा खोटा कलरचं रक्त असणार नाही आहे. आपली मुंडी ही खरीच उडवली जाणार आहे. आपण साक्षात मरणार आहोत हे माहीत असताना तयार कोण होईल? आपण असतो तर अजिबातच तयार झालो नसतो, नाही का? कशासाठी मरायचंय, कुणासाठी मरायचंय? आपण आपलं लाईफ, आपलं घर, आपलं जीवन, हा आपली गाडी, आपली माडी, आपल्याच बायकोची गोल गोल साडी, आपण ह्याच्यातच बसलो असतो. मात्र माणसं निष्ठावान होती, मावळे निष्ठावंत होते, स्वामी निष्ठ होते. आणि मग या मावळ्यांपैकी एक जण तयार झाला, शिवरायांच्या केशभूषेमध्ये काम करणारा आणि ज्याचं नाव होतं shiva kashid. हा shiva kashid तयार झाला त्याच्यासाठी. <clears throat> दिसायला सुद्धा अंगकाठीने तो शिवरायांच्या सारखाच होता. आणि तो म्हणाला, महाराज या कामासाठी मी तयार आहे, मी बसेन त्या दुसऱ्या पालखीमध्ये. त्या वेळेला महाराज शिवा काशीदला म्हणाले, परिणामाची काही चिंता आहे का तुम्हाला? तुमच्यासोबत काय होईल हे याची जाणीव आहे का तुम्हाला? त्यावेळेला shiva kashid म्हणतो, अहो महाराज, उभ्या आयुष्यामध्ये जिवंतपणी जरी मी शिवाजी महाराज म्हणून जन्माला नाही आलो, मला शिवाजी महाराज म्हणून जगता नाही आलं, हरकत नाही, पण एका गोष्टीचा मला आनंद आहे की ज्या वेळेला मला पकडलं जाईल त्या वेळेला shiva kashid म्हणून नाही राज, मला छत्रपती शिवाजी महाराज म्हणून पकडलं जाईल. ज्याही वेळेला मला मारलं जाईल त्यावेळेला मला shiva kashid म्हणून नाही तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मारलं जाईल. अहो कमीत कमी मरताना तर मी छत्रपती म्हणून मरेन, छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरेन. अरे मित्रांनो, लक्षामध्ये घ्या, ही कसली वेडी माणसं आहेत की साक्षात मृत्यू समोर आहे, आपल्याला मरावं लागणार आहे हे माहित असताना सुद्धा महाराजांसाठी, या स्वराज्यासाठी ही माणसं स्वतःचा जीव द्यायला सुद्धा तयार होती, मरायला तयार होती. आणि या प्रसंगावरून लक्षात घ्या, ही स्वामी निष्ठा होती म्हणून हे स्वराज्य उभा राहिलं. महाराजांनी शिवा काशीदला आलिंगन दिलं, निरोप घेतला आणि पुढील प्रसंग सांगतोय, नीट लक्षामध्ये घ्या. ठरल्याप्रमाणे शिवा काशीदची पालखी राजदिंडीच्या बाहेर पडली. रात्रीची वेळ होती, धोधो पाऊस पडत होता, तरीही शत्रूचे काही सैनिक पहारा देत होते. त्यांनी ही पालखी पकडली. शिवाजी राजाच पकडला असं समजून त्यांनी ती पालखी सिद्धी जोहरच्या छावणीमध्ये नेली. तिथं जल्लोष सुरू झाला. दरम्यान शिवराय दुसऱ्या अवघड वाटेने गडाबाहेर पडले. सोबत bajiprabhu देशपांडे आणि त्यांचे निवडक सैनिक होते. सोबत बांदल देशमुख यांची फौज ही होती. इकडे थोड्या वेळाने shiva kashidचा डाव उघडकीस आला आणि तेव्हा सिद्धीनं संतापून त्याला तात्काळ ठार केलं. शिवरायांसाठी, स्वराज्यासाठी shiva kashidने आत्मबलिदान केले, तो अमर झाला. शिवराय हातावर तुरी देऊन निसटल्याचं लक्षात येताच सिद्धी चवताळून गेला. त्याने तातडीनं सिद्धी मसूद या आपल्या दुसऱ्या सरदाराला मोठ्या फौजेनिशी शिवरायांचा पाठलाग करायला पाठवलं. पाठलाग चालू झाला. दिवस उजाडल्यावर त्यांनी शिवरायांना पांढरपाणी ओढ्यावरती गाठलं. शिवराय पेचात पडले. त्यांनी कशी बशी घोडखिंड ओलांडली. चवताळलेल्या सिद्धीचे सैनिक जोराने खिंडीकडे दौडत येत होते. शिवरायांना वाटले आता विशाळगड गाठणे कठीण आहे. ते bajiprabhuला म्हणाले, बाजी, वेळ आणीबाणीची आहे, पुढील वाट चढणीची, माग शत्रू पाठीवर, आता विशाळगड हाती लागत नाही, चला शत्रूला उलटून तोंड देऊया. शिवरायांच्या मनातील घालमेल bajiprabhuने ओळखली. खिंडीच्या रोखाने शत्रू चवताळून येत होता. शिवरायांचं जीवित जीवन धोक्यामध्ये होतं, हे सारं स्वराज्य धोक्यामध्ये होतं. bajiprabhuने शिवरायांना कळकळीने सांगितले, महाराज तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे चला, उरलेल्या सैनिकासह मी खिंडीत उभा राहतो. महाराज मी मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही. एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल, पण स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे. गनिमांची संख्या अफाट आहे, आपण थोडे आहोत, इथे आपला निभाव लागणार नाही. तुम्ही इथं थांबू नका, आम्ही खिंड रोखून धरतो, गनिमाला आम्ही इथंच थोपून धरू. तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत आम्ही इथे शत्रूला अडवून धरू, तुम्ही निर्धास्तपणे जा. bajiprabhuची स्वामी भक्ती बघून शिवराय गहिवरले. बाजीसारखा मोहरा इरेला घालणे त्यांच्या जीवावर आले होते, पण त्यांना स्वराज्याचे ध्येय गाठायचे होते. त्यांनी मन आवरले. शिवराय बाजीला प्रेमाने भेटले आणि म्हणाले, आम्ही गडावर जातो, तिथे पोचताच तोफांचे आवाज होतील आणि मग ताबडतोब खिंड सोडून तुम्ही निघून या. bajiprabhuला खिंडीत मागे ठेवून शिवराय विशाळगडाकडे निघाले. बाजीने शिवरायांच्या पाठमोऱ्या मूर्तीला लावून मुजरा केला. मग त्याने आपल्या हातात समशेर घेतली आणि तो खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला. त्याने मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या, त्यांना जागा नेमून दिल्या. मावळ्यांनी दगडगोटे जमा केले आणि ते आपापल्या जागी तयारीने उभे राहिले. खिंडीच्या तोंडावर मावळ्यांची पोलादी फळी तयार झाली. इतक्यात शत्रूच्या युद्ध गर्जना ऐकू येऊ लागल्या. शत्रू खिंडी खाली आला होता. बाजी मावळ्यांना म्हणाला, बहादूर मर्दानो हुशार, जीव गेला तरी जागा सोडू नका, गनिमांना खिंड चढू देऊ नका. bajiprabhu आणि त्यांचे मावळे खिंडीच्या तोंडाशी पाय रोवून उभे टाकले. खिंडीतील वाट बिकट नागमोडी होती. एका वेळी तीन चार माणसं कशी बशी वर चढू शकायची.
तिकडे शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते. विशाळगडाचा पायथा अजून दूर होता. गडावर पोहोचण्यासाठी शिवरायांना दीड दोन तास हवे होते. तेवढा वेळ बाजीने खिंड अडवून ठेवल्यास शिवरायांचे काम फते होणार होते. इकडे खिंडीत शर्थीची झुंज सुरू झाली. शत्रू खिंड चढू लागला. शत्रूची पहिली तुकडी खिंडीवर येऊन धडकली. मावळ्यांनी शत्रूवरती दगडांचा दना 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 वर्षाव सुरू केला. दगड धोंड्याचा मारा करण्यामध्ये मावळे पटाईत होते. त्यांनी सराईतपणाने हाणामारी सुरू केली. शिवरायांच्या मावळ्यांनी कित्येक गनिमांना टिपले, कित्येकाची डोकी फुटली. पहिली तुकडी नामोहरम झाली. अरे या सिद्धी मसूदला काही कळना झालं. अरे कैसे है ये मराठे, पत्थरों से युद्ध खेलते हैं. अरे जगाच्या इतिहासामध्ये कोणी तलवारीनं युद्ध खेळलंय, कोणी रायफलांनी बंदुकांनी युद्ध खेळलंय. आता तर काय डायरेक्ट वेपन एवढे म्हणजे टेक्निकली फास्ट आहेत, मिसाईल टाकतो आपण आजच्या काळामध्ये समोरासमोर. अरे तुम्ही मारामारी केल्या, गच्ची धरली असेल, मुंडी पिरगाळली असेल, पण दगडाचा वापर शस्त्र म्हणून, शस्त्र म्हणून दगडाचा वापर केला मावळ्यांनी. दगड दगड वापरून युद्ध लढले मावळे आपले, लक्षात घ्या. म्हणजे वेळ प्रसंगी हातात आलेल्या कोणत्याही वस्तूला आपले मावळे शस्त्र म्हणून वापरू शकतात. जगाच्या इतिहासानं या गोष्टीची नोंद घेतली आहे मित्रांनो. तिथं ते रडत नाही बसले, हे आता माझ्याकडे तलवार नाही, तिला धार नाही लावलेली, मी नाही युद्ध खेळणार, चाललो निघून. अजिबात अशी कंप्लेंट नाही. किती आहोत आपण? थोडेच आहोत, हरकत नाही. मॅनेजमेंट, नियोजन केलं, व्यवस्थापन केलं, मिळेल ते दगडगोटे जमा केले. आज दनादन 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 असे दगडगोटे मारले का नाही? अरे त्यांना बी कळना गेलं हे नवीन शस्त्र कोणतं आहे, हे कुठल्या बंदुकीतून अंगावर येऊ लागले हे त्यांना सुद्धा कळायला तयार नव्हतं. तलवारीने मारायचं म्हणल्यावर जवळ जाऊन मारावं लागतं, ते जवळ यायच्या आधीच खतम होऊ लागले. लक्षात घ्या, पहिली फळी सिद्धी मसूदची या ठिकाणी नामोहरम झाली, संपली, मागं हटली. पुन्हा दुसरी तुकडी नेटाने खिंड चढू लागली. bajiprabhu ओरडला, हाना मारा. मावळ्यांना स्फुरण चढलं, हर हर महादेव अशी गर्जना करत ते शत्रूवर तुटून पडले. पुन्हा दगडांचा वर्षाव सुरू झाला. शत्रू धडाधड कोसळू लागला. बाजी बेहोश होऊन ओरडला, शाबाश माझ्या पठ्ठ्यांनो, फेक आणखी दगड, ठेचा गनिमांना, होऊ द्या जोराचा मारा, शाबाश तुमची. दुसऱ्या तुकडीचा पण निकाल लागला. रिझल्टच डायरेक्ट रिपोर्ट कार्डच हातात पडलं. तिकडे शिवराय विशाळगडाकडे घोडदौड करत होते. गडाचा पायथा जवळ येत होता. प्रत्येक क्षण महत्वाचा होता. विशाळगडाच्या पायथ्याशी सुद्धा शत्रूचा वेढा होताच. शिवरायांनी आपल्या निवडक साथीदारासह शत्रूच्या मोर्चावर हल्ला चढवला. शत्रू बरोबर झुंज देत शिवराय पुढे सरकले. ते आपल्या मावळ्यांसह शत्रूची कोंडी फोडून विशाळगडाच्या माथ्याकडे धाव घेत होते.
इकडे घोडखिंडीत शर्तीची झुंज अजून चालू होती. सिद्दी मसूद चिडला होता आणि त्याची तिसरी तुकडी खिंड चढू लागली. मराठ्यांनी शौर्याची शर्थ केली. शत्रूने bajiprabhuवरती हल्ला चढवला, बाजीला घेरलं. बाजी त्वेषाने लढू लागला. त्यानं पराक्रमाची शर्त केली. बाजीच्या अंगावरती अनेक वार झाले, जागोजागी जखमा झाल्या, अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या, रक्त रक्त सडा त्या ठिकाणी पडला आणि त्या रक्ताच्या सड्यामध्ये पावलांचे ठसे उमटवत बाजी लढतच राहिला. आणि तरी सुद्धा बाजीनं खिंडीचं तोंड सोडलं नाही. सारा देह त्याचा रक्तानं न्हावून निघाला, पण तो मागं हटला नाही. त्यानं मध्येच ओरडून मावळ्यांना सूचना दिली. मावळ्यांनी शत्रूवर निकराचा मारा केला, शत्रू हटला. bajiprabhu घायाळ झाला होता, तरीही मावळ्यांना झुंज चालू ठेवण्यास तो बजावत होता. त्याचं सारं लक्ष तोफांच्या आवाजाकडे होते. एवढ्यामध्ये धडामधूम तोफाचा आवाज कडाडला. तोफांचे आवाज धारातीर्थी कोसळलेल्या बाजीच्या कानी पडले. महाराज गडावरती पोचले. मी माझी चाकरी बजावली, आता मी सुखाने मरतो, असं म्हणून त्या स्वामी भक्त bajiprabhuने प्राण सोडला. ही वार्ता विशाळ गडावर महाराजांना समजली तेव्हा त्यांना खूप मोठे दुःख झाले आणि ते म्हणाले, bajiprabhu Deshpande स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले. बांदलच्या देशमुखांनी युद्धाची शर्थ केली. bajiprabhu सारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे पडले. त्या स्वामीनिष्ठांच्या रक्ताने ही घोडखिंड पावन झाली आणि पावनखिंड या नावानेच इतिहासामध्ये ती अमर झाली. धन्य ते वीर, धन्य ते bajiprabhu, आपले मावळे जे या कामात धारातीर्थी पडले. bajiprabhu Deshpande यांचं बलिदान स्वराज्याच्या कामी आलं. त्यांच्या या पवित्र आत्म्यांना, त्यांच्या या पवित्र स्मृतींना या पाठाच्या माध्यमातून आपण उजाळा दिलाय. मित्रांनो, आपण सुद्धा महाराजांनी आपल्या पदरामध्ये जे स्वराज्य टाकलंय त्या स्वराज्याचं सुराज्य व्हावं याच्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहूया आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जे आपल्या स्वराज्याचं रूप आहे ते अत्यंत छान पद्धतीने घडवूया. महाराजांचा वारसा पुढे चालवूया. महाराजांसाठी मावळ्यानं जे मावळ्यांनी जे काम केलं, आपण त्यांच्या दशांश एक टक्के एवढं जरी करता आलं तरी ते आपण करूया. या ठिकाणी या घटकाची माहिती संपते. दुसऱ्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग आपण बघणारच आहोत, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.